मित्रांनो, बोहोनोली मैदानामध्ये फायनल पोहोचलेलो आहे. समोरच बघता दोन्ही साईड पब्लिकला फिट आणि पब्लिकचा बेताज बादशाह मुंबई बिंजोडला असं नाव करणं. तसेच तीन फेऱ्यामध्ये देखील विठ्ठल नानाच्या दावणीला बघायला भेटला होता. असा मिलिंद शेठ पाटील, अंबरनाथ कोसगाव सावकार ग्रुप यांचा भोंगा देखील आलेला आहे आणि त्याचा फायर देखील, भोंगा आणि फायर घरचा साज आलेला आहे. आणि समोरच्या साईडला कुठारीचा सोन्या पण आहे. तर चला जाऊया, सोन्याची फिटनेस पण दाखवतो. पण आज भोंगा एकदम तुफान वेग लावायला एकदम सज्ज आहे. एक बॅनर देखील बघायला भेटला होता आपल्याला. आणि इकडे सोन्या बैलाचे मालक पण आहेत. बाई गपचूप गपचूप पळत होता गवसवला. इकडे मिलिंद शेट यांचा फायर देखील आहे. पाठीवरती एक फायर म्हणून लिहिलेलं आहे. बघायला भेटेल आज एक बिनजोडची प्रेक्षणीय शर्यत. फायरची बघा हाईट कमी आहे, पण मांडायच्या वेळी ना एकदम जास्त जोर लावतो आणि त्याच्यानंतर जसा सुटतो ना तसा एक तुफान वेग बघायला भेटतं. जसं आपण बघितलं होतं भुंगाची पहिली शर्यत म्हणजे जास्त स्पीड नव्हतं लावत, त्याच्यानंतर एकदम टॉपचा स्पीड लावायला लागला. तसं देखील फायरचा असू शकतं. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला फायर देखील गाजवताना बघायला भेटेल. एकदम शांत स्वभावाचा खुटारी पनवेलचा आपल्याला सोन्या बघायला भेटतंय. सोन्याबद्दल सांगायचं तर एकदम सडपातळ, पण टॉपचा स्पीड आपल्याला नेहमी बघायला भेटेल खुटारी पनवेलच्या सोन्याचा. बिंजोडला खूप कमी दिसायचा, पण 2 वर्षानंतर जसं त्यांचा लकी देवाला प्रिय झाला, त्याच्यानंतर जो सोन्याने स्पीड लावायला चालू केली, घरची गाडी पळायची एकदम आणि लगातार 39-40 शर्यती विजय केलेला सोन्याने. त्याच्यानंतर आता आपल्याला बघायला भेटतं सोन्या एकदम एक नंबरला पळतोय आणि एकदम टॉपचा स्पीड लावतोय. प्रत्येक शर्यती आपल्याला जिंकताना बघायला भेटतं सोन्याच्या. या साईडला आपला बिनजोड किंग, एक बिनजोडला नवीन चेहरा बघायला भेटतोय वजीरचा. येणाऱ्या काळामध्ये अशा खूप साऱ्या शर्यती आत्ता पण आपण बघितलं बिनजोडला मोठे मोठे शर्यती करताना. तसेच लहान वयामध्ये घरणिकीचा राजा, अजून सप्तहिंद केसरी आपला वादल झाला आनंद शेठ तारेकर यांच्यामध्ये पण पलताना बघायला भेटले. एक मुलाखत पण पडलेली आहे, बघितली नसेल तर जाऊन बघा बाई. वजीर आहे इकडं एक नेहमी आपल्याला बिनजोडला बघायला भेटेल आणि वजीरचा स्पीड पण टॉपचा आहे सध्याच्या टाईमला. मित्रांनो, समोर बघा विक्की शेठ आणि विकास शेठ यांचा हा हा लाव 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 यांचा दुर्गा आलेला आहे बाई.
गॉगल लाव, गॉगल लावते गॉगल. हा, आता लाव.
आपल्या छोट्या लक्षामध्ये येऊन पलाला बघायला भेटलेला बाई. विक्की शेठ पण एकदम चैनी घालून आले बाई. बाई का बोलतोस विशाल शेठ?
काय बोला आता, आणले बैल, बघू कसा पाला तर.
शर्यत बिरत जमली का नाही?
जमले काढू आता.
शर्ती झाल्या का ना आपल्या दुर्गाच्या?
झाल्या केले 10-12 शर्ती केल्या ना त्यांनी दोन्ही साईडची.
असा कुठल्या साईडून पलतं खास?
दोन्ही साईड पब्लिक.
पब्लिकला का? मग काय बोलतो, वादलची आठवण इटवण येते का ना तुम्हाला?
वादळची जाम आठवण येतं. आता काय सांगू, बैलना तर कोणी इसरी ना आम्हाला.
ज्याला ज्याला बैल दिला त्याने पण आम्हाला बैल ना दिलं.
म्हणजे पैऱ्याला काय प्रॉब्लेम आहे त्यांका?
पायऱ्याला येत आणि ज्यांना गेल्या वर्षी बैल दिला त्यांनी तर बैल द्यायला पाहिजे होता. बैल दिला म्हणून त्याही पण ना बैला दिली.
आणि आता तुमचा वरदान पण कमबॅक करता, वरदानबद्दल काय सांगशील?
त्यांचा कमबॅक झालाच आता. आज पण आणले बैल, बघू आता काय होतं.
हां, चालेल चालेल. आता परवाच्या दिवशी शर्यत केली ना?
हो, घरचीच गाडी पळवतो हल्ली.
ओके, परत आज घरची गाडी बघायला भेटेल का?
हा, परत आज घरचीच आहे आज पण.
चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला भाई. विकी विकी शेठ काय बोलतो भाई?
काय नाही, चाललंय, घेतलाय वासरू नवीन आता.
आता मग परत शून्यापासून सुरुवात आहे.
शून्यापासूनच सुरुवात आहे आणि चांगला बोलतोय वासरू.
हा,
बघूया आता पुढे काय होतं.
वादलची जागा चालवेल का?
वादलची जागा चालविल असं वाटत नाही म्हणजे, पण त्याची पाठोपाठ लागेल असं वाटतोय.
चालेल, शुभेच्छा असतील भाई. जेव्हा बैल पलतं ना तेव्हा सगळीच विचारायला येतात, पण आज बैल त्यांची म्हणजे आपला बैल आपल्यामध्ये नाही आहे, वादल. दुर्गा घेतल्या आणि दुर्गा पण रुटीनला लावायचा प्रयत्न 100% असेल. आज बैल त्यांच्याकडे नाही आहे म्हणून पैऱ्याला पण कुठे ना कुठे प्रॉब्लेम होता, पण सुरुवात तर चांगली आहे, शर्यती पण चांगल्या केल्यात, पब्लिकला पळतोय म्हणजे एक चांगलं नाव करेल दुर्गा. मित्रांनो समोर बघा तोंडरेवरून आले पहिले, समोर रफ्तार आहे आणि इकडं रायबान एकदम रागीट दिसन.
वेल वेल वाले.
नंतर जाऊ बेल. तो कोणचा? तो आपला नाही. ओके, उसाटण्याचा रायफल कोणता एनडीचा नाही ना? उसाटण्याचा रायफल पण आले इकडं. संपूर्ण सवंगडी. दादूस कसं काय नियोजन असतं आजचा?
गाडी जमली त्याची बारक्या बैलाची
ओके, वासरू काय आदत आहे का का दुसरं झालंय?
दुसरा लावले आता
दुसरं आहे झालंय वासरू.
सर्व आतून चांगली गाडी घेतो.
आणि त्याच्या व्यतिरिक्त ह्यो पण घरचाच आहे का?
हा पण करतो पण आता महिना झाला उतरवलाय.
घरची गाडी पळणार आहे का आज, कसं काय?
नाही, आज ती गाडी जमली, दुसरा पहिला आहे मला.
ओके, पहिला दुसरा आहे का? चालेल, आजच्यासाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दोनच बैल आहेत का तुमचे?
टेस्टर घे आले, आजारी आहे घरी.
ओके, हां बरोबर. टोंडरेचा टेस्ट एक मोठं नाव नाही का?
घरी आले आजारी, पायात जरा लंगडते.
ओके, कशी काय तब्येत पाणी त्याची?
बरे, आता 15 दिवसात होईल रिकवर.
दवा पाणी वगैरे चालू आहे ना?
चालू आहे, चालू.
चालेल, शुभेच्छा आज.
धन्यवाद.
मित्रांनो तोंडरे पनवेलचा जो नाव मोठा केला आहे 100% टेस्टर एक मोठा नंदी आणि आज त्यांच्याच दावणीचे नंदी आलेले आहेत. रफ्तार आहे एक दुसरा आहे, चांगला पळतोय बोलताय. तर आज प्रेक्षणीय बिनजोड होणार आहे, बघूया कसं काय असतं नियोजन. मित्रांनो बैला तर बरीचशी आले, पण इकडं समोरच्या साईडला बघा एक तुफान वेगाचा बादशाह सूर्या पण आले, एक मोठं नाव आणि 100% आपल्याला मोठ्या मोठ्या शर्ती करताना आपल्याला सूर्य बघायला भेटतं. अशा कितीक साऱ्या बिनजोड त्याच्या स्वतःच्या नावावरती केलेत. सूर्य शिवराज एक गाडी मोठी पळायची आणि आज माहीत नाही कोण पायरा असेल. चांगलं नियोजन असतं. चंद्रकोराची शिंगा आपल्या सूर्याची.
कडक. मित्रांनो, शर्यत ग्रुप उसाटणे यांचा बिल्ला देखील आलेला आहे. जे आयोजक असतात ना त्यांचाच आज बिल्ला मैदानामध्ये आले. दादूस नमस्कार.
नमस्कार.
कसं काय दादूस आज बिल्लाचं नियोजन?
बिल्लाचं नियोजन गाडी जमलेली आहे.
हां, आपण बघतो बिल्ला सध्या आली टॉपला पलतंय आणि चांगले चांगल्या पायऱ्यामध्ये पळायला बघायला भेटला. त्या दिवशी उसरण्याला घरच्या मैदानावर पण आपल्याला बघायला भेटला. एक बाबांचा ह्यो होता, सर्जा होता आणि मस्त एक गाडी झाली, विजय झाली.
सर्जा होता.
काय बोलता आज म्हणजे बाबांचा सर्जा आपल्याला कधी दिसेल का?
बाबांचा सर्जा आता 26 जानेवारीला दिसणार होता, पण आमचा आधी पायरा झालेला आहे 26 जानेवारीचा.
असा.
त्याच्यामुळे सर्जाला आम्ही सांगितलं त्यांना दुसऱ्या 29ला पळू.
चालेल. आणि आजचं नियोजन कसं आहे, शर्यत वगैरे कसे काय?
ती आमची शर्यत एक एक बैल सांगून जमलेली आहे. आंबिवलीच्या शिवराज आहे तिकडे.
ओके, म्हणजे एक मोठी गाडी आहे ना का?
मोठी गाडी.
शर्यती वगैरे कसं काय करता, नियोजन कसं काय करता? कारण का बैल
नियोजन आपले सुरेश गडगे वाडी, योगेश शेठ पाटील हेच नियोजन करतात.
ओके, मग आजच्या शर्यती करणं काय अपेक्षा असणार आहे?
आजची शर्यत पण आजचा गुलाल व्हायला पाहिजे. आता सलग 10 गुलाल तर बिल्लाचे झाले.
मस्त, बरोबर. कारण का आता आपण बघतो सध्या टॉपमध्ये पलतोय आणि एकदम चांगला स्पीड आहे गेल्या वर्षीपासून या वर्षीपर्यंत.
यावर्षी चांगला स्पीड आहे बिल्लाचा, कारण अजूनपर्यंत गाडी परलेली नाही, फक्त एकच गाडी परली होती.
मग आज पायरा एकदम चांगला आहे का?
पायरा पण टाईट आहे आज. एक एक बैल सांगून शर्यत आहे.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला आज.
धन्यवाद.
मित्रांनो, त्या दिवशी एक आपल्याला खिडकाळीला तुफान वेगाची गाडी बघायला भेटली. शंभूने नक्की 100% टॉपचा स्पीड लावला आणि गाडी विजय झाली ती. आज पण एक प्रेक्षणीय अशी बिनजोड बघायला भेटणार आहे. शंभू देखील मैदानामध्ये आलाय. शुभेच्छा असतील शंभूला देखील. मित्रांनो, समोर बघा कोनगाव भिवंडीचा वरदान पण आले शर्यतीसाठी सज्ज करताना. एक थोडंसं लांबून आलं म्हणून शर्यत पण लवकर होणार आहे. वासरू एकदम हुशार दिसतं. इकडं सगळे यंग पिढी आहे. बाई काय बोलतं, वासराचं नाव का बोलला? कोणचे नाव बोलतं?
गिरीश शेठ मुकदम.
कसं काय आजचं नियोजन?
आजचं नियोजन बरोबर एकदम.
असा शर्यत जमले बोलतं? पायरा वगैरे कसं सांगू नाही का लिपून आहे?
लिपून आहे.
लिपून आहे का? चालेल, शुभेच्छा आजची शर्यतीसाठी. वासरू एकदम कडक दिसतं, कानबिन बघा एकदम हुशार आहे वासरू. कुठल्या साईडून पलतोय हो?
यो डावीशे आतून पलते.
आतून पलतं का? तर नक्कीच एक टॉपचा स्पीड असेल आतून पलायला पण, म्हणजे जी गाडी खेचल. ओके, म्हणजे दोन्ही साईडून आतून पलतं. भाई फिटनेस एकदम कडक आहे. दुसरा आहे का? आदत आहे बघा, आदत वासरू आहे आणि चांगला पलात बोलतोय. स्वभावाला कसा आहे हो? स्वभावाला शांत आहे का?
हो, स्वभावाला शांत आहे.
शांत आहे नक्कीच.
मस्ती.
मस्ती जाम करतं का? चालेल, शुभेच्छा आजच्या शर्यतीसाठी. एकदम भारी दिसतं बघा. तर मगाशी एक आपण भाव बघला, तिकडे सूर्या होता आणि इकडे शिवराज. एक तुफान वेगाची गाडी. आज चांगलं नियोजन असेल. बरेच दिवसानंतर बैल रिकवर झाला आहे आणि बोहोनोली मैदानामध्ये सज्ज आहे. नेहमी आपण बघतो सूर्यासोबत आणि शिवराजसोबत जाम मंडळी बघायला भेटतं. आज शिवराज शिंगा बघा एकदम कडक आहेत आणि इकडे त्यांचे नियोजन करते वगैरे आहेत.
सगळी बसले. दादूचा खंबीर साथ नेहमी आपले शिवराजसोबत असतं आणि 11-12 नंबरचा शिवराज नक्कीच आज एक तुफान वेगाने पलतंय. दादूच, कसं काय नियोजन आजचा?
काय नाही, बऱ्याच दिवसांनी आलेलं आहे. गाडी जमलेली आहे.
जमलेली आहे का?
बिल्लासोबत उसरणार.
ओके, उसटण्याच्या बिल्लासोबत एक एक बैल.
एक एक सांगून आहे.
ओके, नक्की शुभेच्छा असतील. एक तुफान वेगाची गाडी बघायला भेटेल आपल्याला. शिवराज पण बऱ्याच दिवसानंतर बघायला भेटतोय मैदानामध्ये. मित्रांनो, समोरच बघतोय लुक्का देखील मैदानामध्ये आले आहे. सध्या टॉपचा स्पीड लावतोय आणि नक्कीच एक मोठ्या मोठ्या शर्ती आपल्याला करताना बघायला भेटतंय. आजच्यासाठी पण शुभेच्छा असतील. तिकडे सगळे नियोजन करतायत. मित्रांनो, जितू शेठ कालन यांचा धडक देखील मैदानामध्ये आले. एक तुफान वेग सध्या लावतोय आणि नक्कीच हेदुटणे गावचा नाव मोठा करण्याचा प्रयत्न 100% धडकचा असणार आहे. धडक बघा, लुक वाईज एकदम कडक असा आपला जितू कालन यांचा धडक आहे. मित्रांनो, समोरच बघताय बदलापूरची आन बान शान म्हणजेच आपला सप्त हिंदी केसरी भारत, ज्याने स्वतःच्या पलावरती आपलं तसेच आपल्या मालकाचं तसेच संपूर्ण महाराष्ट्रभर केलं असा सप्त हिंदी केसरी भारत बिंजोरच्या मैदानामध्ये आलेला आहे. एक बोनोलीचं मैदान म्हणजेच घरचंच मैदानासारखं आपण मागे येऊन बघितलेले. या मैदानामध्ये आपल्याला भारत बघायला भेटलेला आणि या मैदानामध्ये बऱ्याचशा अशा मोठ्या मोठ्या शर्यती आपल्याला भारतने करताना बघायला भेटलेला. त्याच्याच पावलावर पाऊल ठेवून आपल्याला बघायला भेटतं समोरच रैना, तुफान वेगाचा बादशाह रैना देखील मैदानामध्ये आलेला आहे. आपण बघितलं होतं मागच्या वेळी जेव्हा घरी गेलो होतो, रैना एकदम छोटा दिसत होता, पण बघा आता कालांतराने कसा. आणि भारतची फिटनेसबद्दल बोलावं तर तेवढं कमी, कारण का भारत बघा एकदम कडक दिसतोय. अजूनपर्यंत तीच धमक आणि तीच रग घेऊन मैदानामध्ये उतरायचं हिंमत ठेवतो. तसेच बिनजोडला आपला आणखी एक नाव करणं म्हणजे उत्तम शेठ गवली यांचा बाजी देखील मैदानामध्ये आलेले आहे. या साईडला सगळे नियोजन करतायत. बाजी बोलतो मला मस्त आराम करून दे, नंतर कार्यक्रम होल ते होल. बाजीचं काम कडक. संपूर्ण धावून आले आज आणि मस्त एक तुफान एक बघायला भेटेल. एक शर्यत झाली ना भारतची, तरी पण बघायला भेटेल, कारण का बरेच दिवसानंतर एक आपल्याला शर्यत बघायला भेटेल. एक त्या दिवशी मैदान झालं, मैदानाला मस्त पळाला आणि आता थोड्या दिवसानंतर आपल्याला परत सप्त हिंदी केसरी भारत आणि सुंदरची जोडी येऊन बघायला भेटणार आहे. बघू आज उत्तम शेट आले नाही, एक चांगली मुलाखत घेण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, मुंबई बिंजोडला एक आणखी एक नवं नाव आपल्याला बघायला भेटतं. संपूर्ण सवंगडी आहेत आणि नक्कीच एक मोठे मोठे शर्ती करताना बघायला भेटतं आपलं नंदी. दादूस नमस्कार.
नमस्कार, बोला.
काय नाव तुमचं?
आशीर्वाद पाटील.
आज कोण कोण आणलंय?
आज एकच बैल आणला मी, सोन्या.
हां, ओके, फक्त सोन्याच आणलाय.
सोन्या एकच आणला मी.
दादा, आताच्या कालामध्ये बघतोय सोन्या एकदम टॉपचा स्पीड लावताय, पहिले पण एकदम चांगले होतात. काय बोलताय सोन्याबद्दल, कारण का एक मस्त स्पीड लावताय?
सोन्या
या वर्षी आणि गेल्या वर्षी चांगलाच पळतो. आम्हाला कुठला कधी त्यांनी नाराज नाही केला. आम्ही ज्या बैलात घातला त्या बैलात आमच्या बैलांना आम्हाला यश दिलेलं आहे.
पायऱ्यासाठी काही प्रॉब्लेम वगैरे येतात का?
नाही, काहीच नाही.
कुठल्या साईडनं बोलतो आपला सोन्या?
दोन्ही साईड आतनं पळतो.
आतून पलतो. आतला बैल पळायला म्हणजे जास्त गाडी खेचायला लागतं.
गाडी घेतात.
100% आपला बैल काम करतात. आणि त्या दिवशी पण एक मस्त प्रेक्षणीय अशा बिनजोड होतच राहतात. त्या दिवशी पण एक मैदानाला चांगली गाडी पळाली आणि चांगला गुलाल भेटला. येणाऱ्या कालामध्ये पण अशा मोठ्या मोठ्या बिनजोड आपल्याला बघायला भेटेल नाही का? आजचं नियोजन कसं काय असणार आहे आणि पोरांबद्दल सांगा, कारण का नेहमी बघतो आपल्या बैलासोबत पोरं पण जाम असतात.
आमच्या बैलाचं भरपूर पोरं असतात, मग ती पोरं जास्त मेहनत करतात बैला.
बरोबर आहे. बैल आज पळतोय ते पोरांमुळे नाही का?
पोरामुळे बोलतो, पोरांचा लई सपोर्ट आमच्या बैलाला.
100% शुभेच्छा असतील तुम्हाला. बघा मित्रांनो, एक बैलाच्या मागे बघा, आज सोन्याच्या मागे किती सारी मंडळी आहे आणि नक्कीच हे बैलांवरचं प्रेम आहे. जास्त जवळ नाही जात बैलाच्या, कारण बघा मस्त एकदम शांत बसत आहे. सुरुवातीला आपल्याला शांत दिसतं, पण नक्कीच मैदानात गेल्यावर 100% कार्यक्रम आपल्याला बघायला भेटतं त्याचा. मित्रांनो, समोरच बघा गरुडा देखील आहे आणि समोरच्या साईडला श्यामा. मस्त बैल आहेत बिनजोडला, मस्त पलातान एकदम. मित्रांनो, भिवंडीचा चिकी आलेला मैदानामध्ये आणि मैदानात आले आले एक तुफान वेगाची आपल्याला गाडी बघायला भेटली. 100% वजन जसं नंदीचं आहे ना तसं त्याचप्रमाणे काम आहे, कारण का गाडी बाहेर जात होती पण 100% चिक्याने आपली आत खेचून आणली. अर्जुनच्या उडीला कुठेतरी प्रॉब्लेम होता, पण एक चांगला तुफान वेग लागला, पब्लिकला मस्त चिरून पळाला आणि एक गुलालाचा मानकरी ठरला आज चिक्या आणि आपला अर्जुन 1001. मस्त गाडी पळाली आणि बहुतेक दुसऱ्या शर्यतीचं नियोजन चालू आहे, तर बघूया कसं काय असणार आहे नियोजन. काय भाऊच कुठच्या आलेस?
भिवंडीच्या.
बाईक चिकी आणले का आज?
हा.
कशी पळाली गाडी?
एक नंबर गाडी झाली.
बाई, कुठंतरी सुरुवातीला उडीला कुठेतरी कमी जास्त झालता, मग कसं काय चिक्याने काम केला?
हा, कमी जास्त झालता. त्या बाहेर बिंदोरचा बादशाह आहे चिक्या.
हा
अजिबात गाडी बाहेर नेऊन देत नाही.
हा, तेच ना, बैलाचं वजन पण आहे.
कुठला पण वासरू असू दे. हा,
बाई, केव्हापासून आहे बैल तुझी जवळ?
बरेच वर्ष झाली, 3-4 वर्ष झाली आदत पासून आहे आपल्याकडे.
3-4 वर्ष झाली असा. मग चिक्याबद्दल काय बोलशील? त्याचा म्हणजे पल तर एकदम कडक आहे, गाडी पण मस्त ओढते.
पण भारी पण आहे दादा, एक नंबर. आता बघू पैरा अजून भारी भेटला तो मोठा धमाका करू. मग आता आम्हाला मथुर बरोबर एक इच्छा आहे, बघू पुरी करते का राहुल भाई.
हा, 100%. कारण राहुल भाई आता तू बोलला तर ही व्हिडिओ आपली राहुल भाई पर्यंत जाणार आहे. काय वाटतं, कशी कशी गाडी पळेल?
गाडी एक नंबर पळत.
चिक्याची स्पीड बद्दल काय बोलशील?
चिक्याचा स्पीड काय आता बोलूच शकत नाही, शब्दच नाही चिक्याच्या स्पीडला, एवढी भारी स्पीड आहे त्याला.
ठीक आहे, चालेल. एक चांगली गाडी पळाली भाई, तरी पण कितीचं स्पीड लागत असेल, काय अंदाजे सांगशील का?
डायरेक्ट तो आता किती सीसी आहे त्याचा इंजिन तर बघायला लागेल.
इंजिन चेक करून भाई सांगणार आहे का? <laughs> कडक भाई, मजा आली, मजा आली.